Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
खटाव येथे श्री यल्लम्मा देवीची यात्रा चोवीस ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान, लाखो भाविकांचे श्रद्धास्थान. मिरज तालुक्यातील खटाव गावातील महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीची वार्षिक यात्रा यावर्षी सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबरपासून ते बुधवारी सव्वीस नोव्हेंबर अखेरपर्यंत उत्साहात पार पडणार आहे. निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या या पवित्र स्थळी दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येणार आहेत. यात्रेचे धार्मिक कार्यक्रम तीन दिवस विविध पारंपरिक विधींनी साजरे होणार आहेत. सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी देवीला नैवेद्य अर्पण व गंधोटी विधी पार पडेल. मंगळवार दिनांक पंचवीस रोजी पारंपरिक बोनीचा कार्यक्रम होईल, तर बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी कीच सोहळ्याने यात्रेचा समारोप होईल. या दरम्यान मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम तसेच यात्रेतील पारंपरिक रीतिरिवाजांचे पालन करण्यात येणार आहे. यात्रेच्या निमित्ताने परिसरात विविध दुकाने, खेळणी, मिठाई, पूजेचे साहित्य आणि अन्य व्यवसाय सुरू होतात. यासाठी व्यापाऱ्यांना ग्रामपंचायतीकडे परवानगी अर्ज दाखल करणे आवश्यक असून हे अर्ज तेवीस पर्यंत जमा करावेत असे आवाहन यात्रा कमिटीकडून करण्यात आले आहे. या यात्रेच्या नियोजनासाठी सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच व्हनप्पा व्हनांवर, ग्रामपंचायत अधिकारी सरगर, विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो व्हनांवर, व्हाईस चेअरमन बाळू शिंगाडे, ग्राम महसूल अधिकारी फकीर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि यात्रा समिती सक्रिय सहभाग घेत आहे. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी नियोजन बैठक घेण्यात आली असून भाविकांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. खटाव येथील श्री यल्लम्मा देवीच्या मंदिराचे दुरुस्ती व सुशोभीकरणाचे काम करण्यात आले आहे. मंदिराभोवतालचा परिसर निसर्गरम्य आणि शांत वातावरणामुळे भाविकांना आध्यात्मिक आनंद देणारा ठरतो. त्यामुळे यावर्षीही यात्रेत मोठ्या संख्येने भक्त उपस्थित राहून देवीच्या दर्शनाचा लाभ घेतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
मी रावसाहेब बेडगे, सरपंच, ग्रामपंचायत खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सालाबंद बादाप्रमाणे यल्लम्मा देवीची यात्रा चोवीस सोमवारी चोवीस अकरा दोन हजार पंचवीस ते सव्वीस दोन हजार प हां सव्वीस सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस अखेर भरण्यात येणार आहे. तरी यात्रेत खिल्लारी जनावरांची बाजार भरत असते. तरी शेतकऱ्यांनी जनावरे आपले यात्रेत खटाव यात्रेत घेऊन यावे. तसेच व्यापाऱ्यांनी यात्रेत आपले व्यवसाय करण्यासाठी खेळणी मन आपलं पाळणे यांनी घेऊन येऊन वीस तारीख वीस तारीख अखेर ग्रामपंचायतकडे आपले नाव नोंदणी करावे. तसेच यात्रेत जनावरांना पिण्याच्या पाण्याची, जागेची, लाईटची सगळी व्यवस्था केलेली आहे. तरी भाविकांनी यात्रेत येऊन सहकार्य करावे ही नम्र विनंती.
भक्तांना बसेसची सोय कुठून आहे?
हां, बस भक्तांना मिरजपासून बसेसची सोय आहे व अतनीपासून पण गाड्यांची सोय आहे. तरी भक्तांनी येऊन देवदर्शन घेऊन जावे ही ग्राम खटाव ग्रामपंचायतच्या वतीने हे नम्र विनंती आहे.
यात्रेनिमित्तानं काय कार्यक्रम आयोजित केलेत का?
करमणुकीचे कार्यक्रम वगैरे ठरवलेले आहेत यात्रेनिमित्त आणि खिल्लारी जनावरांचं बाजार पण मोठ्या प्रमाणात भरत असते सालाबादाप्रमाणे.
हं, हं. हां.
शेतकऱ्यांनी आपले जनावरे वगैरे घेऊन येऊन आपलं यात्रा भरवण्यास सहकार्य करावे ही नम्र विनंती.
जनावरांच्या आणि भाविकांच्या पिण्यापाणी व्यवस्था आहे?
हां, व्यवस्था केलेली आहे जनावरांच्या पण.
लसीकरणाची काय व्यवस्था केली आहे ना?
हां, लसीकरणाची पण व्यवस्था केलेली आहे जनावरांची वगैरे.